सांगलीत तरुण भारत स्टेडियम येथे 11 ऑगस्टला ओबीसी एल्गार मेळावा. पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणाची दिशा बदलणारा ओबीसी एल्गार मेळावा सांगलीत 11 ऑगस्ट या दिवशी होत आहे. गावागावात गावभेटी घेऊन लोकांमध्ये जनजागृती केली जात आहे. सातारा, सोलापूर जिल्ह्यातूनही ओबीसी बांधव उपस्थित राहणार आहेत. भटके विमुक्त अलुतेदार दार बलुतेदार या निमित्ताने संघटित होऊन मेळाव्याला येत आहेत. धनदांडग्यांनी दिवसाढवळ्या आमच्या आरक्षणावर डल्ला मारला आहे. या विरोधात सर्व आगरी, कोळी, लिंगायत आदी समाज एकवटत आहेत. ओबीसी आरक्षणाचे रणशिंग या मेळाव्यातून फुंकले जाणार आहे. ही लढाई आता पक्षाच्या पलीकडे पोहोचली आहे. या मेळाव्याला सर्व जाती धर्मातील लोक उपस्थित राहणार, अशी माहिती माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी पत्रकार परिषदेत
पूर्वीच जेव्हा महाराष्ट्रात मंडल आयोगची अंमलबजावणी झाली तेव्हापासून मुस्लिम समाजाला या वर्ग म्हणून सवलती मिळतात आणि महाराष्ट्रात 90 ते 95% मुस्लिम समाज याचा फायदा घेऊन आलेला आहे. बार बार लोक मुस्लिम समाजाबद्दल म्हणतात, आतापर्यंत कोणी म्हणत नव्हतं, पण आता जरांगे म्हणू लागलेलं आहे की मुस्लिम समाजाला आम्ही, अरे मुस्लिम समाजाला मिळू लागलेलं आहे मंडळ.
पश्चिम महाराष्ट्रातील समाजकारण आणि राजकारणाची दिशा बदलवणारा ओबीसी आरक्षण महाएल्गार मेळावा सांगलीमध्ये दिनांक 11 रोजी दुपारी 3 वाजता तरुण भारत स्टेडियमवरती या ठिकाणी होत आहे. या मेळाव्यासाठी सांगली जिल्ह्यातून कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, सातारा असेल, या सगळ्या जिल्ह्यातून लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी ओबीसी बांधव जो आहे त्या ठिकाणी मेळाव्यासाठी उपस्थित राहत आहे आणि एक ऐतिहासिक मेळावा या सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही घेत आहोत. या.